बघा, छान असा गणपती बनवलेला आहे खूप मेहनत करून आयांशनी आणि त्याच्या मम्मीने. मस्त.
आयुषने बनवला गणपती.
मग शाळेत घेऊन जाणार आहे आता बाबा, आहे ना?
माझ्या आयुष मग मला हेल्प केली आयुष.
हा बाबा, शाळेत घेऊन जाणार आहे ना? हम्म? काय खायचं होतं माऊ तुला?
पावभाजी.
पावभाजी खायची आहे तुला रे?
हा. मी मी ना गणपती बनवतोय.
गणपती बनवतोय? बरं, तू बनव. माऊ, तुला काय खायचं होतं? पावभाजी ना?
पावभाजी खायची आणि मी मम्मी बनवताना गणपती बघतीये.
ओके.
आणि हे बघा, आयासाठी आपण काय काय आणलंय. क्ले आणलाय आणि हा स्टिकर आणलाय आणि हे आणलं चिटकवायचं.
हम्म.
हा मग आणि ते साबण आणलाय. दाखवू का तुम्हाला? थांबा. गेल्या गेल्या. थांबा.
ते काय?
बघितलं का?
काय आहे ते?
केक बघ, केक.
साबण आहे.
साबण आहे.
केक केकच वाटतोय ना.
हा लड्डू.
थांब, फोडतो त्याला.
अरे, एवढं सगळे क्ले कोणासाठी आणलं आहे?
आयांसाठी. त्याला गणपती.
काय बनवतोय क्लेचं? गणपती.
आता तो वाला बोर्ड रफ करायचा आणि गणपती नाव टाकायचं बोर्डवर.
बरं.
तो रफ करायचा ना आयांचा.
आणि आणि काय मकर बनवणार आहे?
हो.
बर.
हे बघ, चिटकवायचं.
तिघं मिळून बनवतायत तुम्ही?
येस, आयुच्या शाळेत ऍक्टिव्हिटी आहे ना आयु?
हा.
उद्या गणपतीची.
गणपती.
Very good. Sayali, छान गणपती बनवलास ग. बघू दे. वाव, एकच नंबर, एकच नंबर यार, मस्त बनवला.
अजून बाकी आहे. अजून बाकी आहे काम त्याचं.
आयांश, मम्मीने बनवला बघ गणपती तुझ्यासाठी.
टीचर पोरांना देतात.
हा.
टीचर पोरांना देतात ऍक्टिव्हिटी करायला, पण पेरेंट्स लोकांचाच अर्धा टाइम जातो त्याच्यामध्ये.
हा मग बापरे, मस्त बनवलास पण, एक नंबर वाटत.
चांगलं वाटतंय.
छान.
अजून बाकी आहे त्याचं पुढे.
मस्त वाटतंय.
अजून ते मकर बनवायचं आहे.
भारी बनवला, मस्त एकदम.
चांगलं आहे का?
मस्त बनवला.
Final look.
हम्म, किती तासाच्या मेहनत नंतर बनवला?
बापरे, मी सात वाजता घेतलं होतं करायला, दहा वाजले बनवता बनवता.
मस्त बनवला.
गणू.
हम्म. घे घे घे.
ये.
हा.
हम्म, पावभाजी.
खुश का?
ये.
काय माऊ?
पावभाजी पावभाजी.
मावशी तर मजा आहे.
घे ना मग.
आता जा खा.
चल.
जा खा पहिले, जा पहिले खा. तुला नको.
घे.
खोलू का?
उघड, मजा आहे बाबा तुझी.
याच्यात चिकन लॉलीपॉप. पाव
काय आहेस त्याच्यात?
भाजी.
खुश का?
खुश का आता?
हे हे ह्याच्यात पाव आहे.
हम्म, ठेव.
चला खायचं सुरुवात करा. पप्पा उघडून द्या ना.
माऊगच बघते तिथे यार. कशी वाटली?
मम्मी मम्मी देऊ का?
खुश खुश. बाबा आकर, बाबू आकर, बाबू आकर. सायली आकर, सायली आकर, सायली आकर, सायली आकर. कुठं दाखवतेस? थांबा, मी खाऊन बघतो. हम्म वा, चीज पावभाजी काय
मस्त आहे.
चीज पावभाजी.
मी बनवू का?
गरगरीत.